आतापासून ना डाळ तांदूळ भिजत घालायचे, ना पीठ आंबवायचं, ना मिक्सरला फिरवायचं. अगदी दहा मिनिटात मौसूत रुमालासारखी पातळ एवढी छान आंबोळी अगदी दहा मिनिटात तयार करा. नमस्कार, Damskitchenमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एकदम मौसूत आणि झटपट होणारी अशी ही आंबोळी. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं फार वाटण घाटण नाही, फार पसारा नाही आणि एक नंबर चवीची आंबोळी आपण तयार करत आहोत. तर इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलाय. एक वाटी बारीक रव्यामध्ये दुप्पट पाणी घालून तो भिजवून ठेवला, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी लगेच मुरायला सुरुवात होती. आता तो पाच मिनिटासाठी फक्त आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे, पण त्यातल्या आधी गुठळ्या मोडून घ्यायच्या, एकसारखा व्यवस्थित हलवायचा आणि नंतर चिरमुरे घ्यायचे. चिरमुरे तुम्हाला जेवढे हवे ना तेवढे तुम्ही घेऊ शकता. शक्यतो रव्याच्या तिप्पट चिरमुरे घ्यायचे आणि मग त्या चिरमुऱ्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. चिरमुरे व्यवस्थित धुवून आणि पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. याला सुद्धा दोन ते तीन मिनिटं लागतात. आपण पाणी घातल्यानंतर चिरमुरे पहिल्यांदा फुलून वरती येतात आणि नंतर चेंबट होतात. असं मग असे हे चिरमुरे आतपर्यंत पाणी गेलं की पिळून बघायचे आणि पाणी निघायला लागलं की नाही की आपले चिरमुरे आंबोळीसाठी तयार झाले. आता बघा, हाताने पिळून काढावं एवढं पाणी आतमध्ये चिरमुऱ्यात व्यवस्थित मुरलेलं आहे. इकडं आपला रवा पण जो आहे ना तो भिजलेला आहे. तर आता या चिरमुऱ्यामधलं आपण सगळं पाणी काढून घेणार आहोत. पण त्याआधी पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि चिरमुरे व्यवस्थित भिजवून घ्यायचे. जर का पाणी कमी पडलं ना तर मग आपला डोसा व्यवस्थित होत नाही किंवा आंबोळी जी आहे ना ती कुरकुरीत होत नाही. तर खाली एक पसरट भांडं घेतलं, त्याच्यावरती जाळी ठेवली आणि नंतर त्याच्यावरती हे चिरमुरे काढून घेतले. आता यातलं सगळं पाणी अगदी व्यवस्थित निथळून घ्यायचं. याच्यामुळे काय होतं तर आपली आंबोळी जी आहे ना ती कुरकुरीत होते आणि मऊसूत सुद्धा होते. आणि फक्त चिरमुऱ्यापासून म्हणजे ना वाटण घाटण काहीच किंवा खूप सारा पसारा सुद्धा करायची गरज नाही. आता हे सगळे चिरमुरे जे आहेत ना ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता याच्यासोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे चिरमुरे घातले की आपण जो रवा भिजवलेला होता ना तो पण आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर इथं तुम्हाला बारीकच रवा वापरायचा आहे, जाड रवा अजिबात वापरू नका, नाहीतर आंबोळी आपली कडक होते. म्हणून मग बारीक रव्याचा वापर करायचा. आणि जर तुम्हाला आंबटपणा थोडासा हवा असेल तर आमचूर पावडर घाला, लिंबू पिळा किंवा ताक घाला, काहीही घातलं ना तरीही चालेल. आता हे मिक्सरचं काम झालेलं आहे. आता या बाउलमध्ये आपण मिक्सरवरती बारीक केलेलं सगळं पीठ काढून घेऊयात. हे बघा, आता तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित भांड्यातून सगळं पीठ खाली पडतंय. आता याच भांड्यामध्ये अगदी अर्धा कप पाणी घालून घेऊयात आणि हे सगळं हलवून घ्यायचं आणि यामध्ये मिसळायचं. आता तो आपल्याला आंबोळीला किंवा डोशाला जशी कन्सिस्टन्सी लागते ना तसं पीठ पाण्याचा अंदाज घेऊन तयार करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हा बस एवढीच प्रक्रिया केली की नाही की आपला पहिला प्रकार तयार होतो. आणि पुढचा दुसरा प्रकार सुद्धा मी लगेचच दाखवते. हा आता बघा, ना पीठ भिजवायची गरज ना रात्र रात्र थांबायची गरज. हे पीठ आपलं एकदम पटकन तयार झालं. फक्त तीन ते चार वेळा व्यवस्थित फेटून घ्यायचं, अगदी वर खाली वर खाली करून घ्यायचं, म्हणजे मग आपली आंबोळी एकदम हलकी सुद्धा होते आणि रुमालासारखी पातळ होते. आवश्यकतेनुसार पाणी कमी जास्त करायचं, म्हणजे वाढवायचं असेल ना तर वाढवायचं, फार घट्ट पीठ ठेवायचं नाही आणि अगदी सैलसर पण होऊन द्यायचं नाही. व्यवस्थित एकसारखं पीठ भांड्यातून पडायला लागलं की नाही की आपलं हे पीठ अगदी झटपट आणि मस्त असं तयार झालं. तर आता तवा तापत ठेवूयात. तापलेल्या तव्याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आणि हे पीठ तव्यावरती पसरवून घ्यायचं. आता हे तवा ग्रीस करताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती मोठी ठेवायची आणि जेव्हा आपण पीठ घालणार आहोत ना तेव्हा गॅसची फ्लेम बारीक करायची, म्हणजे मग पीठ जे आहे ना ते तव्याला चिटकत नाही. म्हणजे पहिली आंबोळी, बरेच जणांचा पहिला डोसा किंवा आंबोळी तव्याला चिकटते आणि पटकन निघत नाही, तवा खराब होतो. तर असं होऊ नये म्हणून अगदी बारीक गॅस करून नंतरच त्याच्यावरती असं पीठ पसरवून घ्यायचं. आता दोनच मिनिटात ही आंबोळी एकदम झटपट आणि मस्त तयार होते. आता हीच पौष्टिक कशी करायची ना ते लगेचच सांगते, फक्त एवढी आपण भाजून घेऊयात. तव्यावर पीठ घातल्यानंतर सुरुवातीला असे बुडबुडे येतात, नंतर वाफा यायला लागतात आणि कड लालसर व्हायला लागते. आता तुम्ही बघू शकता कडेचं पीठ सुकलेलं आहे आणि मधलं पीठ अजून सुकायचंय. तर असं थोडं रंग बदले तोपर्यंत थांबायचं आणि हळूहळू सावकाश कड सोडवून घ्यायची. अगदी व्यवस्थित कड सुटली की नाही की उलटणं आंबोळीच्या पोटामध्ये सरकवायचं आणि उलटवून घ्यायची. सुरुवातीला अंदाज घ्यायचा, हे जे पीठ दिसतंय ना ते सगळं पीठ सुकलं पाहिजे, त्याचा रंग बदलला पाहिजे, म्हणजे आपली आंबोळी व्यवस्थित भाजली गेली असं होतं. नाहीतर तुम्ही एकदम जर का उलटायला गेलात ना तर त्याचे तुकडे पडतील. तर हे बघा, आता तुम्ही बघू शकता की कड अगदी व्यवस्थित सुटली आहे, मध्येपर्यंत सावकाश घातलेलं उलटणं व्यवस्थित गेलेलं आहे. तरी सुद्धा एका कोपऱ्यात थोडंसं कच्चं वाटतंय म्हणून थांबून नंतर मग आपण उलटवून घेऊयात. हे बघा, मगाशी जसं मध्ये पांढरं पीठ दिसत होतं तसं आता दिसत नाहीये, म्हणजेच आपली आंबोळी छान अशी तयार झाली. आता उलटवून घ्यायची आणि ही दुसरी बाजू जी आहे ना ती सुद्धा व्यवस्थित खरपूस मस्त अशी भाजून घ्यायची. आता ही जी बाजू आहे ना तीच किती छान लालसर आणि जाळीदार झाली बघा बरं. अशी वाफाळती आंबोळी मस्त चटणीसोबत खायला किती छान वाटेल की नाही. या चटणीची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तेव्हा ती पण एकदा चेक करायला विसरू नका. चला आता याच पिठाचा पौष्टिकपणा वाढवूयात. मग काय, याच्यामध्ये चवीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, आवडत असेल तर कांदा घाला, कोथिंबीर घाला आणि किसलेलं गाजर घाला. हे सगळं साहित्य घालायचं. आणखीन कुठल्या भाज्या तुम्हाला आवडत असतील ना तरी त्या सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि हे पीठ पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि पुन्हा तापलेल्या तव्यावरती एक एक करून घालून घ्यायची. आ हा हा, सॉस सोबत ना एकदम छान लागते बरं का, आणि एकदम पौष्टिक, घरच्या घरी आणि झटपट तयार होते. चला मला एक सांगा की तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहत आहात, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतो आणि कुठल्या भागातून पाहिला जातो हे पण मला कळेल. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब तर करता, पण सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्यासोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे चॅनलचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. कुठलाही नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येईल. ही सोय तुमच्यासाठीच आहे, नक्की त्याचा फायदा घ्या. आणि हो, सबस्क्राईब करणं, लाईक करणं, कमेंट करणं हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला एक रुपयाही खर्च करायचा नाहीये. आणि मग एवढा छान व्हिडिओ बघत असताना तुम्ही त्याला लाईक केलं नाही असं करू नका. चला पटकन व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ आणि हो, महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रीयन पदार्थ. चला अजून जरी लाईक केलं नसेल ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा. तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त मौसूद रुमाली आंबोळी आपली तयार आहे. दाताने खाण्याच्या ऐवजी फक्त ओठाने खाल एवढी सॉफ्ट झाली आहे बरं का. एकदा नक्की करून बघा हा. आणि हो, पुन्हा एकदा रिमाइंडर, प्लीज व्हिडिओला लाईक करा.